Donald Trump यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून सूत्रे हाती घेऊन तीस दिवसही झाले नाहीत आणि त्यातच डोनाल्ड ट्रम्प यांनी देशातून अनधिकृत स्थलांतरितांना बाहेर काढण्यावर काम सुरू केले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानंतर अमेरिकेने बेकायदेशीर स्थलांतरांविरोधात मोठ्या प्रमाणात कारवाई मोहीम सुरू केली आहे. ट्रम्प यांच्या राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर बेकायदेशीर स्थलांतरितांच्या निर्णयावर स्वाक्षरी केली आणि सत्तेच्या केवळ अकरा दिवसातच पंचवीस हजारहून अधिक अवैध प्रवाशांना अटक करण्यात आली होती. ट्रम्प यांच्या या कारवाईमुळे अमेरिकेतील भारतीयांना नेमका काय त्रास होऊ शकतो, तसेच खरंच अमेरिकेतून भारतीयांना हाकलून दिले जात आहे का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अमेरिकेची सत्ता सूत्र सांभाळताच नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णयांचा धडाका लावलाय. यामुळे जगातील अनेक देशात चिंता आहे, कारण अमेरिकेची आतापर्यंतची भूमिका उदारतेची होती, पण ट्रम्प यांनी सत्ता सांभाळताच त्यात बदल झालाय. चीन, मेक्सिको आणि कॅनडा यांच्यानंतर ट्रम्प यांनी भारतीयांविरोधात एक निर्णय घेतलाय. अमेरिकेच्या लष्कराचे सी सेव्हन्टीन विमान भारतीय स्थलांतरितांना घेऊन भारताकडे रवाना झाले आहे, अशी माहिती एका अमेरिकन अधिकाऱ्याने दिली आहे. या विमानातून अमेरिकेत बेकायदेशीररित्या घुसलेल्या भारतीयांना परत पाठवण्यात आले आहे. दोनशे पाच भारतीयांना घेऊन जाणारे अमेरिकन हवाई दलाचे विमान सी सेव्हन्टीन पुढील वीस ते चोवीस तासात अमृतसरमध्ये उतरू शकते. एका अहवालाच्या मते अमेरिकेत एल साल्वाडोरमधून सात पूर्णांक पाच लाख, भारतातील सात पूर्णांक पंचवीस लाख, ग्वाटेमालामधून सहा पूर्णांक पंच्याहत्तर लाख बेकायदेशीर स्थलांतरित राहतात. जरी अमेरिका सात पूर्णांक पंचवीस लाख भारतीयांना बेकायदेशीर स्थलांतरित मानते, तरी सध्या अमेरिकेत असे सुमारे अठरा हजार भारतीय आहेत ज्यांच्याकडे अमेरिकेत राहण्यासाठी पुरेसे वैध कागदपत्रे नाहीत. ट्रम्प प्रशासनाने अशा भारतीयांना परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ट्रम्प प्रशासनाची या भारतीयांवर बारीक नजर असून या भारतीयांबाबत अंतिम काढून टाकण्याचा आदेश कधीही येऊ शकतो. यापैकी दोन हजार चारशे सदुसष्ट भारतीय अमेरिकन इमिग्रेशन डिटेन्शन कॅम्पमध्ये बंद आहेत, तर अमेरिकेने सतरा हजार नऊशे चाळीस भारतीयांना पेपरलेस घोषित केले आहे. यामधीलच कागदपत्रे नसलेल्या या दोनशे पाच बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना घेऊन जाणारे अमेरिकन लष्कराचे सी सेव्हन्टीन विमान सहा तासांपूर्वी सॅन अँटोइन येथून उड्डाण केले होते. सध्या ट्रम्प प्रशासनाने दोनशे पाच भारतीयांना हद्दपार केले असले तरी ट्रम्प यांची कडक भूमिका अशीच राहिली तर अमेरिका उर्वरित सुमारे अठरा हजार भारतीयांनाही हद्दपार करू शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.